तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता, पावसाचं वातावरण तर असं खूपच सगळीकडे दिसत आहे, पण पाऊस हा चांगल्या पद्धतीने झालेला आहे, परंतु तरीही आता पाण्याची आवश्यकता आहे, कारण की आपल्या पिकांना पाण्याची खूप गरज आहे, कारण की त्यांना खत लागवड केलं गेलेलं आहे मित्रांनो. परंतु झाड पाहू शकता तुम्ही, सोयाबीनचं झाड आहे मित्रांनो. कसं पद्धतीने असं लई भारी झालेलं आहे. तर त्याला खत लावणी झालेली आहे, परत कोळपणी वगैरे केलेली गेलेली आहे मित्रांनो. तर पाण्याची खूपच गरज आहे, तर पाऊस यायला पाहिजे. पाऊस चालू होता, पण आता 2-4 दिवस झाले असं पाऊस नाही आहे. तर पावसाने एवढे एवढे दिवस नाही थांबायला पाहिजे, यायला पाहिजे. पण शेवटी आपण काही करू शकत नाही, आपल्या हातात नाही आहे पाणी. पाऊसला जेव्हा यायचं ठरलं तो तेव्हा येऊ शकतो. आपण ते काही सांगू शकत नाही की पाणी आज यायलाच पाहिजे आणि आपण सांगितलं नाही पाणी येणारच असं नाही आहे. सगळं निसर्गाच्या भरोश्यावरती हे सगळं. तर पिकं असे लई भारी झालेले आहेत, तर त्याच्यामुळं पाणी येत राहायला पाहिजे, जेणेकरून पिकाला पाण्याची कमतरता नाही पडली पाहिजे. म्हणून पाऊस यायलाच पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपले जे असं पिकं झालेले आहेत, तर सोयाबीन किती भारी दिसून राहिलं. तर त्याला खत लावणी झाली, कोळपणी झाली, परत आता खुरपणी पण करत आहे मित्रांनो. म्हणून आपण जोवर पाणी पाऊस असं येत नाही तोवर पाणी बंद आहे, तेवर आपण खुरपणीचे कामं करून घ्यायचे आपल्याला. परत पाऊस आला का मग आपल्याला खुरपणी करता येणार नाही. परत पाऊस 1-2 दिवस बंद झाला का तेव्हा आपण खुरपणी करू मित्रांनो, कारण की ओलं असल्यामुळे आपण खुरपणी करू शकत नाही. म्हणून पाणी पावसाची खूपच गरज आहे. तर यायला पाहिजे पाणी, पाऊस यायला पाहिजे, येत येत जात राहायला पाहिजे, एक खड्डे जायला नाही पाहिजे मित्रांनो. कारण की आपण तर दर दिवशी पाणी पितो, दर दिवशी म्हणजे आपण तासा तासाला पाणी पितो, तसं असं काही समजून घेत नाही. आपण तास तासाला पाणी पितो, तसं आपली पीक आहे त्याला तासाला नाही पण 2-4 दिवसांनी तरी पाऊस यायला पाहिजे. नका 2-4 दिवस, 8-10 दिवसांनी म्हणून पाणी पाऊस हा चालूच पाहिजे मित्रांनो, कारण पिकाला पण पाण्याची खूप गरज आहे. म्हणून पाऊस हा एकखट्टी जायला नाही पाहिजे, येत जात राहायला पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळं पाणी पाऊस जर चांगला असला तर आपल्या पिकंही खूप चांगले आहेत. तसंच चांगले म्हणजे भरपूर चांगलेच आहे, पण काम पाण्याची यायला पाहिजे, कारण की आपलं खत वगैरे वगैरे लावणं, लागवडी केली गेलेली खत वगैरे, म्हणून पाणी पावसाची गरज आहे पिकांना. सगळीचकडे पिकांना हेच भारी पिकं आहे, सगळे कोळपणी झालेले आहेत. बाकीचे हे सर्व काही कामं सुरूच आहेत. काम तर कधी बंद राहणार नाही. शेतकऱ्याचा हा काम हा कधी बंद राहत नाही. हे रोजचं काही ना काही काम चालूच असतो शेतकऱ्याचा. म्हणून शेतकऱ्याचं काम हा कामाला सुट्टी नसते मित्रांनो. आणि आपल्याला शेतकऱ्याला कधी सुट्टी भेटत नाही, आपण स्वतःहून सुट्टी घ्यावं लागते काम निमित्तानं. आणि आपल्याला सुट्टी तर कधी राहत नाही, 12 महिने काम राहतं आपल्याला. म्हणून शेतकरी मित्रांनो, सर्वांचे पिकं सर्व शेतकरी बांधवाचे चांगले आहेत यावर्षी, पण पाऊस यायला पाहिजे हीच अपेक्षा आहे आपल्या निसर्ग राजाला, त्या यायला पाहिजे. तर मित्रांनो, भेटू आपण आता पुढच्या असंच छानच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.